नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही एन स्टडी सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल याच्याविषयी माहिती घेतोय. तर हा जो व्हिडिओ आहे तो तिसरा व्हिडिओ आहे. याचे दोन पार्ट मी अगोदरच टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण कोकण किनारपट्टी आणि सह्याद्री किंवा पश्चिम घाट याच्याविषयी माहिती घेतलेली आहे आणि या व्हिडिओमध्ये मी महाराष्ट्र पठार याच्याविषयी माहिती देत आहे. तर याच्या अगोदर तुम्ही दोन व्हिडिओ पाहून घ्या. जर आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर सुरुवात करूया महाराष्ट्र प्राकृतिक या घटकाला. तर महाराष्ट्राचे तीन प्राकृतिक विभाग पाडले जातात. पहिला आहे कोकण किनारपट्टी, दुसऱ्याला सह्याद्री किंवा पश्चिम घाट म्हणून ओळखतात आणि तिसरा महाराष्ट्र पठार आहे. आता तुम्ही आकृतीमध्ये सुद्धा पाहू शकता, इथं सह्याद्री पर्वत इथं पसरलेला आहे. याच्या इकडला जो भाग आहे तो हा सर्व भाग कोकणचा म्हणून ओळखला जातो आणि बाकीचा हा जो उरलेला भाग आहे त्याला महाराष्ट्र पठार असे म्हणतात. तर या पठाराविषयी आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर याचं स्थान कुठं आहे? तर सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडल्या दिशेस आहे. इथं तुम्ही पाहू शकता हा सह्याद्री पर्वत, तर याच्या पूर्वेला हे पठार पसरलेलं आहे, जे दख्खनचं पठार म्हणून ओळखले जाते. एवढा भाग हा सह्याद्रीच्या पूर्वेकडे पसरलेला आहे. याचं एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर दोन पॉईंट शहात्तर लाख चौरस किमी इतकं याचं क्षेत्रफळ आहे. तर दख्खन पठाराचं क्षेत्रफळ किती आहे? दोन पॉईंट शहात्तर लाख चौरस किमी आहे. हे एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. याची लांबी आणि रुंदी पाहिली तर ती पूर्व पश्चिम लांबी सातशे पन्नास किलोमीटर भरते. किती? सातशे पन्नास किलोमीटर. आणि दक्षिण उत्तर किंवा उत्तर दक्षिण जर पाहिली तर ती सातशे किलोमीटर भरते. तर हे दोन पॉईंट लक्षात असू द्या. तर दख्खन पठाराची लांबी किती आहे? पूर्व पश्चिम लांबी सातशे पन्नास किलोमीटर आहे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर रुंदी किती आहे? तर सातशे किलोमीटर आहे. अशी रुंदी जर बघितली तर ती किती आहे? सातशे किलोमीटर. हे दोन पॉईंट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर याची सरासरी उंची किती आहे दख्खन पठाराची? तर ती चारशे पन्नास मीटर आहे. महाराष्ट्राचा सुमारे शहाऐंशी पॉईंट सात टक्के भूभाग दख्खन पठाराने व्यापलेला आहे. तर जवळपास नव्वद टक्के भूभाग हा महाराष्ट्राचा दख्खन पठाराने व्यापलेला आहे. हा पॉईंट लक्षात ठेवा. याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो. नंतर आपण दख्खन पठाराची निर्मिती कशी झाली याच्याविषयी माहिती घेऊ. तर दख्खन पठाराची निर्मिती जी आहे ती ज्वालामुखीच्या उद्रेकाने झालेली आहे. तर ज्वालामुखीचा बऱ्याच वेळा उद्रेक होऊन दख्खन पठार निर्माण झालेला आहे. भ्रंशमूलक उद्रेक झाला आणि लावारसाचे संचयन होऊन हे पठार निर्माण झालेलं आहे. म्हणजे उद्रेक होऊन लावा वर आला आणि त्याच्यापासून दख्खन पठार निर्माण झालेलं आहे. लावारसापासून हे पठार तयार झालेलं असल्यामुळं याला दख्खन लावा म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. हा एक पॉईंट लक्षात ठेवा. दख्खन लावा म्हणून कशामुळे ओळखतात? तर लावारसापासून हे पठार निर्माण झालेलं आहे. आणि हा जो लावा आहे तो बेसिक प्रकारचा लावा आहे. तर दोन प्रकारचे लावा असतात, एक ॲसिडिक प्रकारचा आणि दुसरा असतो बेसिक प्रकारचा. तर महाराष्ट्र पठार किंवा दख्खनच्या पठारावरचा जो लावा आहे तो बेसिक प्रकारचा आहे. आणि जे जिथे लावा बेसिक प्रकारचा असतो तिथे खडक बेसाल्ट नावाचे खडक सापडतात आणि महाराष्ट्र पठारावर बेसाल्ट खडक मोठ्या प्रमाणात सापडतो. तर हा एक पॉईंट लक्षात ठेवा, महाराष्ट्र पठारावर प्रामुख्याने बेसाल्ट हा खडक आढळतो. तो डेक्कन ट्रॅप संरचनेतील हा खडक आहे आणि हा अग्निजन्य खडक आहे, म्हणजे लावारस वरती येऊन हा बेसाल्ट खडक निर्माण झालेला आहे, त्याच्यामुळे हा अग्निजन्य खडक आहे. बेसाल्ट खडकाची सर्वाधिक जाडी कुठं आहे? तर महाराष्ट्र पठाराच्या पश्चिम सीमेजवळ सर्वात जास्त याची जाडी आहे, म्हणजे मुंबईकडल्या साईडला सर्वात जास्त जाडी दोन किलोमीटरपर्यंत याची जाडी आढळते. याच्यावर सुद्धा एम पी एस सीने एक वेळेस प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर आपण दख्खनच्या पठारावरील नद्याविषयी माहिती घेऊ. तर दख्खनच्या पठारावर बऱ्याचशा नद्या वाहतात आणि त्या सर्व पूर्ववाहिनी नद्या आहेत, म्हणजे बऱ्यापैकी नद्या पूर्ववाहिनी आहेत, तापी नदी सोडलं तर, आणि वरती नर्मदा नदी जी की दख्खनच्या उत्तरेकडे आहे. तर तापी नदी ही काय करते तर पश्चिमेकडे वाहते आणि बऱ्यापैकी नद्या ह्या पूर्वेकडे वाहतात. तर याच्यातल्या नद्या कोणत्या आहेत? तर गोदावरी, कृष्णा, तापी, भीमा, वर्धा, वैनगंगा इत्यादी नद्यांची खोरे या दख्खनच्या पठारावर आढळतात. तुम्ही इथं पाहू शकता. तर वरती इथं तापी नदी आहे, त्याच्यानंतर खाली इथं गोदावरी नदी आहे, त्याच्या खाली तुम्ही पाहू शकता भीमा नदी आहे, कृष्णा नदी आहे. या सर्व नद्या दख्खनच्या पठारावर महाराष्ट्रामध्ये वाहतात. तर या नद्या तुम्ही लक्षात ठेवा. या नद्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यानंतर नर्मदा नदी राज्यात केवळ नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून चौपन्न किलोमीटर पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते. हा एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा, फक्त चौपन्न किलोमीटर नर्मदा नदी वाहते. गोदावरी नदी खोरे ही राज्यातील सर्वात मोठे नदी खोरे आहे. आपण नदी प्रणाली या घटकामध्ये याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती घेणारच आहोत. त्याच्यानंतर दख्खन पठारावरील काही प्रसिद्ध पठार आहेत, त्याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतो. तर हे सर्व पठार तुम्ही पाठच करून ठेवा. तर मी एक वेळेस माहिती सांगतो पहा. तर दख्खन पठारावरील कोणते कोणते पठार आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत हे जोड्या लावायला बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. तर सासवडचे पठार जे आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर औंधचे पठार सातारा जिल्ह्यामध्ये आहे. पाचगणीचे पठार सातारा जिल्ह्यामध्येच आहे. अहमदनगर पठार अहमदनगर जिल्ह्यामध्येच आहे, म्हणजे हे नाव आणि जिल्हा सारखाच आहे. त्याच्यानंतर खानापूरचे जे पठार आहे ते सांगली जिल्ह्यामध्ये येते. तळेगाव पठार वर्धा जिल्ह्यामध्ये येते. यवतमाळचे पठार यवतमाळ जिल्ह्यामध्ये येते. मालेगावचे पठार नाशिक जिल्ह्यामध्ये आहे आणि बुलढाणा पठार बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे पठाराचे नावं आणि जिल्ह्याचे नावं जर समान असतील तर ते लक्षात ठेवण्याची तेवढी गरज नाही, पण थोडे वेगळे असणारे तेवढे तुम्ही पाठ करून ठेवा, जेणेकरून तुमचे प्रश्न सुटून जातील. त्यानंतर दख्खनच्या पठारावर असणाऱ्या डोंगररांगा आणि जिल्हे याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतात, त्याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर याच्यातले डोंगर आणि जिल्हा याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर अस्तंबा नावाचा डोंगर नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे उत्तरेकडे अस्तंबा नावाचा डोंगर आहे. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर गरमसूर नावाचं जे डोंगर आहे ते नागपूरमध्ये आहे, म्हणजे नागपूरकडल्या साईडला गरमी जास्त असते म्हणून तिथं गरमसूर डोंगर आहे. हा पॉईंट असा तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर गाळणा नावाचा डोंगर धुळे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहे गाळणा. त्यानंतर दरकेसा टेकड्या गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. तर तुम्ही पूर्वेकडे पाहू शकता, तर दरकेसा टेकडा महाराष्ट्राच्या पूर्वेकडे गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर अजिंठा वेरूळ या जे जिल्हे आहेत ते औरंगाबाद, ज्याला संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरसुद्धा म्हणू शकता, तिथे आहेत. त्याच्यानंतर चिरोल, भामरागड, सुरजागड टेकड्या गडचिरोलीमध्ये आहेत. तर चिरोल आणि सुरजागड टेकड्या तुम्ही लक्षात ठेवा, ह्या गडचिरोलीमध्ये आहेत. त्याच्यानंतर मुदखेड आणि निर्मल डोंगररांगा नांदेडमध्ये आहेत. त्याच्यानंतर तोरणा नावाचा डोंगर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर सप्तशृंगी आणि त्र्यंबकेश्वर हे दोन नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. त्र्यंबकेश्वर येथे तर गोदावरी नदी उगम पावते, त्याच्यामुळे तुम्ही ते लक्षातच ठेवा. आणि सप्तशृंगी नावाचा डोंगर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर गायखुरी नावाचा जो डोंगर आहे तो भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर हनुमान नावाचा धुळेमध्ये आहे आणि वैराट नावाचा अमरावतीमध्ये आहे. तर एवढे डोंगर एवढे डोंगर तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण बऱ्याच वेळा याच्यावर प्रश्न विचारण्यात येतो, ते मग सरळ सेवा असेल किंवा एम पी एस सीची परीक्षा असेल. तर या घटकावरील सर्व प्रश्न आपण याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणजे एक एक व्हिडिओ आपण प्रश्नाचा सुद्धा अपलोड करणार आहोत. त्याच्यासाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओत इथंच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो.